भारत जीडीपी क्रमवारीत 2025 पर्यंत जपानच्या पुढे जाईल. पीएम आवास योजनेच्या घरांना अल्प प्रतिसाद मिळतोय. फास्ट फूडमुळे अपेंडिक्सचा धोका अधिक वाढत चाललाय. मोबाईल, लॅपटॉप वापराने टेस्टिंग थंबच्या तक्रारी वाढल्या आहेत. कॅनरा बँकेने अनिल अंबानींना दणका दिलाय. 19 वर्षांनंतर रिंगमध्ये उतरलेल्या माईक टायसनचा पराभव झालाय. सिनेमांना कर सवलत आणि कामगारांच्या हितांना प्राधान्य देण्याची चित्रपटसृष्टीतून मागणी केली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 17 नोव्हेंबर, वार रविवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे जीडीपी क्रमवारीची. जीडीपी क्रमवारीत भारत लवकरच जपानला मागे टाकेल, तसंच जगातील चौथ्या क्रमांकाची सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनेल, असा अहवाल जपानमधील माध्यमांनी गुरुवारी जारी केलाय. त्यातच 2025मध्ये भारत जीडीपीमध्ये जपानला मागे टाकेल असा अंदाज यापूर्वी आंतरराष्ट्रीय नाणेनिधीने व्यक्त केलाय. दुसरीकडे S&P global रेटिंग्जनुसार 2030मध्ये भारत जगातील चौथ्या क्रमांकाची सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनेल असा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. जपान टाइम्समधील ही माहिती जपानमधील काही अर्थशास्त्रज्ञांशी झालेल्या चर्चेवर आधारित आहे. यामध्ये कॅपिटल इकॉनॉमिक्सचे आशिया पॅसिफिक प्रमुख मार्सेल थिएलियंट यांचाही समावेश आहे. या अर्थतज्ज्ञांच्या मते भारताच्या जमेची बाजू म्हणजे भारताने 2000 पासून आर्थिक क्षमतेच्या बाबतीत सातत्याने प्रगती केली आहे. त्यातच 2022मध्ये भारत जीडीपीच्या बाबतीत ब्रिटनच्याही पुढे गेलाय. जागतिक व्यापारातील भारताचा प्रभावही वाढतोय. दुसरीकडे भारत डॉलरऐवजी भारतीय रुपयांमध्ये 27 देशांशी व्यापार करतोय. जागतिक डिजिटल व्यवहारांमध्ये भारताचा वाटा 46% आहे. भारताची वाढती तरुण लोकसंख्याही भारताच्या आर्थिक विस्ताराचं प्रमुख चालक आहे, असं या अर्थशास्त्रज्ञांनी नमूद केलंय. अर्थतज्ज्ञांच्या मते जपानला सातत्याने मंदी आणि अनेक अस्थिर परिस्थितीचा सामना करावा लागतोय. जपानची वाढती लोकसंख्या आणि विविध क्षेत्रातील कमी उत्पादकता यामुळे जपानच्या समस्या आणखी वाढल्या आहेत. कमकुवत येनचा या क्रमवारीतील जपानच्या स्थानावरही लक्षणीय परिणाम होतोय. या व्यतिरिक्त डिजिटायझेशनलाही विरोध झाल्यामुळे जपानमध्ये संरचनात्मक सुधारणा अयशस्वी झाल्याचं या लेखात म्हटलंय.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे पीएम आवास योजनेची. मुंबईत म्हाडाचे घर घेण्यासाठी सर्वसामान्यांची धडपड सुरू आहे. तरी कोकण मंडळाने विक्रीसाठी काढलेल्या पीएम आवास योजनेतील घरांना मात्र अल्प प्रतिसाद मिळत असल्याचं दिसतंय. म्हाडाच्या कोकण मंडळाने 9875 घरांसाठी ऑनलाईन अर्ज मागवलेत. मात्र गेल्या महिनाभरात केवळ 556 अर्ज आलेत. 486 जणांनी अनामत रक्कम भरत आपला उमेदवारी अर्ज अंतिम केलाय. म्हाडाच्या कोकण मंडळाने 12,000हून अधिक घरांच्या विक्रीसाठी सोडत जाहीर केली आहे. त्यामध्ये पंतप्रधान आवास योजनेच्या घरांकडे अर्जदारांनी पाठ फिरवली आहे. म्हाडाने घरांच्या विक्रीसाठी जाहिरात प्रसिद्ध केल्यानंतर 12 ऑक्टोबरपासून ऑनलाईन अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे. त्यानुसार अर्ज प्रक्रिया सुरू होऊन महिना उलटल्यानंतरही फारसे अर्ज आले नाहीत. दरम्यान सध्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. ती संपल्यानंतर सर्वच प्रकारच्या घरांसाठी जास्त अर्ज येतील अशी माहिती म्हाडाच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याने दिली आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे फास्ट फूडमुळे असलेल्या एका धोक्याची. भूक भागवण्यासाठी अनेक नागरिक फास्ट अथवा जंक फूड खाण्याला पसंती देतात. मात्र याच पदार्थांमुळे ग्रामीण भागातील नागरिकांमध्ये अपेंडिक्स सारख्या आजाराचा धोका अधिक वाढतोय असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. गेल्या काही वर्षात अपेंडिक्सच्या रुग्णात वाढ झाली आहे. सततची धावपळ, जेवणाच्या वेळा न पाळणे, फास्ट फूडचे सेवन, रात्रीचे जागरण यामुळे या आजाराच्या रुग्णांची संख्या वाढतीये. गेल्या 10 महिन्यांपासून या आजाराच्या रुग्णांवर शस्त्रक्रियांचे प्रमाणही वाढलंय. अलीकडे लहान मुलांपासून वृद्ध माणसे देखील फास्ट फूडचा ट्रेंड स्वीकारत झमझमीत नाश्त्याचा आस्वाद घ्यायला लागली आहेत. याचा परिणाम थेट त्यांच्या आरोग्यावर होताना दिसून येतोय. यातून त्यांना अपेंडिक्स सारख्या आजाराचा सामना करावा लागतोय. हा त्रास सुरू झाला की शस्त्रक्रियेशिवाय पर्याय उरत नाही. ओटीपोटात दुखणे, मळमळ, ताप आणि उलट्या ही अपेंडिक्सची काही प्रमुख लक्षणं आहेत. याकडे दुर्लक्ष जीवावर बेतू शकतं. अपेंडिक्सवर सूज येण्याची दोन कारणे आहेत. एक इन्फेक्शन आणि दुसरे अपेंडिक्समध्ये काही फसल्यानेही सूज येते. सतत तळलेले आणि तिखट पदार्थ खाल्ल्याने पोटाचे विकार जडू शकतात. त्यामुळे तिखट तळलेले खाणे टाळावे. अपेंडिक्सच्या आजारापासून दूर राहायचे असेल तर जेवणातील अनियमितता आणि अतिजागरण नको. जंक फूड, अतिमांसाहार या आजाराला कारणीभूत ठरतो. नियमित व वेळेत जेवण, शाकाहारी जेवण आणि पुरेशी झोप या त्रिसूत्रीचा अवलंब प्रत्येकाने करावा, जेणेकरून अपेंडिक्सच्या आजारापासून दूर राहता येईल, असं पालघर जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर रामदास मराड यांनी सांगितलंय.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे मोबाईल आणि लॅपटॉप वापरामुळे टेस्टिंग थंबच्या वाढलेल्या तक्रारींची. ग्रामीण भागात अनेक ठिकाणी इंटरनेट नेटवर्क उपलब्ध होत असल्याने स्मार्टफोनच्या माध्यमातून अनेक कामे करण्याचे प्रमाण वाढतंय. शिवाय लॅपटॉपमुळे कमी मनुष्यबळात आणि कमी श्रमात कामे होत आहेत. मात्र या दोन्ही साधनांवर काम करताना अंगठ्याचा वापर अधिक होत असल्याने टेस्टिंग थंबच्या तक्रारी वाढू लागल्या आहेत. टेस्टिंग थंबला ट्रिगर थंब असेही संबोधले जाते. यात रुग्णांना वेदना होतात आणि गंभीर प्रकरणांमध्ये बोट वाकणे किंवा लांब करताना वेदना होतात. यामुळे बोटांच्या जॉईंट्सवर परिणाम होऊन त्रास उद्भवू शकतो. त्यामुळे बोटांनाही पुरेसा आराम दिला पाहिजे. मोबाईलचा अतिवापर टाळावा असे अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रशांत राजगुरू यांनी सांगितलंय. तसेच अंगठ्यासह हाताच्या बोटांची हालचाल होईल असे विविध व्यायाम करण्याचे आवाहन केलंय. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे कॅनरा बँकेने अनिल अंबानींना दिलेल्या दणक्याची. अनिल अंबानींच्या रिलायन्स कम्युनिकेशनला कॅनरा बँकेने आणखी एक झटका दिलाय. कॅनरा बँकेने रिलायन्स कम्युनिकेशन्स, रिलायन्स इन्फ्राटेल आणि रिलायन्स टेलिकॉम लिमिटेड यांना फ्रॉड खाती म्हणून घोषित केली आहे. कॅनरा बँकेने रिलायन्स कम्युनिकेशनला नोटीस बजावली आहे. त्यांचे कर्ज खाते फ्रॉड खाते म्हणून घोषित केलं आहे. याआधी डिसेंबर 2020मध्ये State Bank of India, Union Bank of India आणि इंडियन ओव्हरसीज बँकेने कंपनीची खाती फसवणूक म्हणून घोषित केली होती. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. 19 वर्षांनंतर रिंगमध्ये उतरलेल्या एका खेळाडूची. वर्ल्ड हेवीवेट चॅम्पियन राहिलेला बॉक्सर माईक टायसन 19 वर्षांनंतर रिंगमध्ये उतरला. त्याचा सामना 29 वर्षीय जेक पॉल सोबत झाला. यूट्यूबर ते बॉक्सर असा प्रवास केलेल्या जेक पॉलने 58 वर्षीय माईक टायसनचा 78-74 असा पराभव केलाय. पॉलने पहिली फेरी वगळता संपूर्ण सामन्यात आपलं वर्चस्व कायम ठेवलं. अटीतटीच्या या सामन्यात पॉलने हा सामना चतुराईने जिंकला. सामन्याच्या शेवटी 58 वर्षीय दिग्गज टायसनचा सन्मानही केलाय. माईक टायसनने आपला अंतिम सामना 2005 साली खेळला होता. त्यामुळे त्याच्यावर आता पुन्हा करोडो रुपयांचा वर्षाव होणार आहे. एका वृत्तानुसार जॅक पॉलला या सामन्यासाठी 337 करोड रुपये मिळणार होते, तर टायसनला 168 करोड रुपये मिळणार आहेत. पॉडकास्टची सातवी आणि शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातून. विधानसभा निवडणुकीनिमित्त विविध राजकीय पक्ष आपापला जाहीरनामा मतदारांपर्यंत पोहोचवतायत. दुसरीकडे विविध क्षेत्रातील लोकांनी जो पक्ष आमच्या अपेक्षांची दखल घेईल त्यांना पाठिंबा देणार असल्याचं म्हटलंय. अशाच प्रकारे मुंबईतील चित्रपटसृष्टीतील अनेकांनी आपल्या अपेक्षा व्यक्त केल्या आहेत.
आर्थिक बोजा कमी करण्यासाठी चित्रपटांना कर सवलत आणि रोजंदारीवर काम करणाऱ्या कामगारांचे हित जोपासणारे धोरण नव्या सरकारने लागू करावे अशी मागणी त्यांनी केली आहे. या कामगारांच्या हितासाठी PPF योजना आणि कामाच्या स्थैर्यासाठी प्रयत्न करण्याची आवश्यकता असल्याचं Federation of Western India Cine एम्प्लॉईजचे अध्यक्ष DN Tiwari यांनी म्हटलंय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.